तर नमस्कार मंडळी, आज आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहणार आहोत. ते म्हणजे हादग्याची फुलांची भाजी आणि दुसरं तर म्हणजे हादग्याची फुलांची भजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्या ठिकाणी हादग्याची फुलं घेतलेली आहेत मी, साधारणतः अशा प्रकारे हे दिसतात. तर निवडताना आपल्याला आतला जो कोंब आहे म्हणजे तुरा तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि खालचं जे देठ आहे ते सुद्धा काढून घ्यायचे. ही एक रानभाजी आहे, ही वर्षातून तरी खाल्ल्याच गेली पाहिजे. बाजारात गेली होती भाजी आणायला, ही फुलं पण दिसली मला, चला ही फुलं घरी घेऊन आली आणि त्याच भाजीची भजी आणि भाजी बनवावी आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर दोघी साईडनं आपल्याला हे तुरे आणि मागचं खालचं जे देठ आहे ते काढून घ्यायचे, जेणे की आपल्या भाजीला कडवटपणा येऊ नये म्हणूनच आपल्याला खालचं देठ आणि तुरा मात्र काढून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण भाजी ही निवडून घ्यायची. तर भाजीला आधी तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे अर्धी जास्त मी तर भाजीसाठी वापरणार आहेत आणि त्यातली थोडीशी भजीला साईडला करून घेणार आहेत. आता हे धुतलेली भाजी जी आहे ते आपल्याला कट करून घ्यायची, खूप जास्त बारीकही नाही करायची, थोडीशी मीडियम कट करून घ्यायची. आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे, त्यातच आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लसूण बारीक केलेला होता तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हिरवी मिरची घेतली घ्यायची, दोन ते तीन हिरवी मिरची घेतलेली आहेत, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यात मी साधारणतः दोन बारीक चिरलेले कांदे इथं घेतलेत, मीडियम आकाराचे कांदे आहेत. खूप जास्त हे कांदे आपल्याला वापरायचे नाही, कारण कांद्याचीच टेस्ट लागणार, म्हणजे हादग्याच्या फुलांची टेस्ट यावी म्हणून आपल्याला फक्त मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेत आणि अर्धा इंच आल्याचं खिसून घ्यायचं आहे. तुम्हाला हे पूर्ण भाजी लाल तिखटाची करायची असेल तर मी लाल तिखटाची करू शकता किंवा हिरवी मिरचीची करू शकतात. त्यात थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचे, म्हणजे आपला कांदा हा पटकन मऊ होईल, शिजल्या जाईल. म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. एक चमचा लाल तिखट, हळद घेतलेली आहे, धना पावडर घ्यायची आहे, अगदी किंचित हा गरम मसाला घेतलेला आहे घरातला साठवणीतला जो मसाला आहे तो तिथं वापरलेला आहे. आणि पूर्ण मिश्रण म्हणजे मसाले ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे हादग्याचे फुलं चिरून ठेवलेली होती ते आपल्याला त्यात घालून घ्यायची. म्हणजे शिजल्यानंतर हे खूप कमी भाजी होते आणि झटपट होते, काहीही वेळ लागत नाही. अगदी खूप सोप्या आणि साध्या सिंपलची ही भाजी आपली होते. आणि साध्या सिंपलचीच भाजी चांगली लागते. ही साधी तिखट मिठातली जरी कधी केली तुम्ही हळद हळद मीठ हिरवी मिरची घालून तरीही खूप छान लागते भाजी. आता एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आधी मी कांदा शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी मीठ आता आपल्याला बेतातच घालायचं आहे, कारण कमी होते क्वांटिटी त्याची, जास्त खारट होऊ नये म्हणून अगदी थोडंसंच मीठ इथं वापरायचं आहे. हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ इथं वापरू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ घालू शकतात. पण मी फक्त दोन चमचे इथं पोहे खायचा शेंगदाण्याचं कूट इथं घालून घेणार आहे. आमची आजी बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ दोघीपैकी एक घालायची, पण मी दोघी न करता फक्त इथं दाण्याचं कूट इथं वापरलेलं आहे. बेसन पीठ घालून पण खूप छान भाजी होते, पण अगदी साध्या सिंपल पद्धतीची ही केल्या जाते. आणि ही वरतून मस्त गार्निशसाठी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि भाजी आपली एक ते दोन मिनटं चांगलं शिजवून घ्यायची. मस्त आपल्या हादग्याची फुलांची भाजी इथं तयार झाली आहे.
एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर या भाजीसोबत तुम्ही भाकरी खाऊ शकता किंवा चपातीचं खाऊ शकतात, पण भाकरी एक नंबर लागते. म्हणून मी इथं वरतून गार्निशसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि जे आपले हादग्याची फुलं आपण साईडला ठेवले ते त्याची आपण भजीची तयारी करूया. म्हणजे अर्ध्या याची मी भजे भाजी तयार केली आहेत आणि अर्ध कमी इथं भजेसाठी भजीसाठी ठेवलं आहे. चला पुढचा व्हिडिओ आपण लवकरच बघूया. त्या ठिकाणी आपल्या हा भाजी तर तयार झाले. तर बेसन प-, भज्यासाठी मी दोन वाट्या बेसन पीठ घेतले आहेत, अर्धी वाटी इथं तांदूळाचं पीठ घेतले. तर त्यात लाल तिखट, मीठ, हळद, जिरं, ओवा घालायचा आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे म्हणून दाखवू शकले नाही. आणि जे फुलं घेतले होते आपण हादग्याची, ते आपल्याला कट वगैरे काही करायचे नाही, अख्खेच फुलं घ्यायचे, म्हणजे फुलांचा आकार वगैरे काही येणार नाही भजे भज्याला, फक्त लांब सडक एक दिसतील. त्यात मी दोन वाट्या बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर, म्हणजे छान कुरकुरीतपणा यावं म्हणून मी तर दोन अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. फुलं त्यात घालून घ्यायचे, कडकडीत तेल तपून घ्यायचे आणि त्यात आपल्याला एक एक भजीही सोडून घ्यायची. जर तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं नसेल तर मी ज्वारीचे पीठ इथं वापरू शकतात जर तुम्हाला आवडत असेल तर, पण तांदळाच्या पिठामुळे खूप छान कुरकुरीतपणा येतो. आता मी बरंच जरा भजे करायचं म्हटलं, कुठलेही भजे असो, त्यात थोडंसं ज्वारीचं पीठ हे मिक्स करतात ते, कारण हे माझ्या आईची पद्धत आहे. ती भजे करताना नेहमी त्यात ज्वारीचं पीठ मिक्स करते, त्याने भजे अतिशय छान आणि मऊ होतात, म्हणजे छान लागतात, चवीलाही चांगले लागतात आणि पचायलाही चांगले होतात. मग मी तर थोडंसं ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी मी थोडंसं इथं तांदूळाचं पीठ इथं वापरलं आहे, म्हणजे कुरकुरीतपणा यावं यासाठी. आता आलटून पलटून करायचे भज्याला आपल्याला अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आपले भजे मस्त इथं तयार झाले. आता हे पहिली बॅच आणि याच तेलामध्ये जे बाकीचे भजे राहिलेले होते ते सुद्धा मी अशाच पद्धतीनं तळून घेणार आहे. बघितलं ना, खूप सिंपल रेसिपी आहेत. भजीची रेसिपी पण सिंपल आहे आणि भाजी पण अगदी सिंपल आहे, पण वर्षातून खाल्ल्या गेली पाहिजेत आणि एक रानभाजी हे चांगलीही असते. त्यामुळे मी भजी आणि भाजी दोघीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आता आलटून पलटून करायचे, मस्त आपली दुसरी बॅच पण इथं तळून झाली आहेत, अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत. ही पहिली बॅच आणि दुसरी बॅच अगदी कुरकुरीत. तुम्ही या भजीसोबत मिरचीही खाऊ शकतात किंवा टोमॅटो सॉस किंवा चिंचगुळाची चटणी खाऊ शकतात किंवा साधे सिंपल असेच जरी खाल्ले नुसते खायला तरी छान लागतात, जर तुम्हाला आवडत असेल तर. तर बघू शकता मस्त आपल्या हादग्याची फुलांची भजी इथं कुरकुरीत तयार झाली आहेत. त्यासोबत चिंचगुळाची चटणी केलेली आहे, म्हणजे आधीच तुमच्या व्हिडिओ व्हिडिओ शेअर केला होता, पण घरात होती माझ्याकडे साठवलेली, ती तिथं ठेवली आहेत. आणि मस्त आपली इथं हादग्याची फुलांची भाजी, त्यासोबत गरम गरम भाकरी. तर या दोघीपैकी रेसिपी तुम्हाला कोणती करायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.